एखादा पक्ष, एखादी पार्टी एवढं खाली कशी घसरू शकते, त्याचं एक अत्यंत उत्तम उदाहरण की जे संपूर्ण राज्यात नाही देशात चर्चेलं जात आहे, ते महाराष्ट्रामध्ये घडलंय. या महाराष्ट्रात संतांच्या भूमीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये की अशा पद्धतीची बेमानी, अशा पद्धतीचं अत्यंत खालच्या दर्जाचं राजकारण या राज्यामध्ये सुरू आहे. विषय अत्यंत गंभीर आहे, परंतु भारतीय जनता पार्टीला, संघाच्या कार्यकर्त्यांना किंवा त्या भक्त मंडळींना वगैरे त्याचं कौतुक आहे, उलट कौतुक आहे. जे जे जेवढं वाईट आहे ते ते त्यांच्यासाठी अत्यंत चांगलं आणि सुंदर आहे. आणि हे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी काय भाषण करतात, काय बोलतात, ते बोलताना असं वाटतं की महाराष्ट्राचा एक तत्वचिंतक लोकांच्या समोर एक आदर्श निर्माण करतोय, महाराष्ट्राला कशा पद्धतीनं पुढे जायचं ते सांगतोय, संतांची शिकवण अंगीकारतोय, थोर पुरुषांचे विचार हे हे घेऊन महाराष्ट्राचं हा महाराष्ट्राचा गाडा होतोय असं आपल्याला वाटतं. परंतु याच देवेंद्र फडणवीसांनी, परंतु याच भारतीय जनता पार्टीने असा एक प्रकार केलेला आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देवेंद्र फडणवीसांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या या कृत्याला लोक छितू करतायत अक्षरशः. या विषयाला आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, आपण सुधाकर बडगुजर हे नाव तर ऐकलं असेल, महाराष्ट्रानं ऐकलंय, देवेंद्र फडणवीसांनी ते ऐकवलंय, त्यांचे अत्यंत घनिष्ठ चेले चाहते niteshrane यांनी ते महाराष्ट्राला ऐकवलंय आणि एकनाथ शिंदेचे शागिर्द dadabhuse या लोकांनी हे ऐकवलंय. हा बडगुजर, sudhakarbadgujar महाराष्ट्राचा किंवा आपल्या देशाचा जो प्रमुख गुन्हेगार आहे दाऊद इब्राहिम आणि त्याचा साथीदार salimkutta, त्या साथीदाराचा मित्र sudhakarbadgujar, हो तो sudhakarbadgujar जो की सलीम कुत्ताच्या पार्टीमध्ये मद्यप्राशन करून अगदी धुंदीमध्ये नाचत होता, तोच बडगुजर की ज्या बडगुजरला तातडीने अटक करा अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते करत होते. ज्या बडगुजरची विशेष चौकशी करावी, त्याला कोण पाठिंबा देतोय, त्याचा गॉडफादर कोण आहे, याची मागणी, याची चौकशी करण्याची मागणी हे niteshrane करत होते. किंवा तेव्हा बडगुजर हा शिवसेनेचा, तात्कालीन शिवसेनेचा, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा नाशिक जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख होता आणि म्हणून त्याची तर चौकशी झालीच पाहिजे, पण उद्धव ठाकरे यांची चौकशी झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी niteshrane यांनी केलेली होती. आठवते ना? dadabhuse, दादा भुसेने सुद्धा अशाच पद्धतीनं तातडीने या सुधाकर बडगुजरची सगळी माहिती कलेक्ट केली पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि एस आय टी बसवून त्यावर त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली होती. देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री होते गेल्या eknathshinde मुख्यमंत्री असताना, तेव्हा त्यांनी विधानसभेमध्ये अशी घोषणा केलेली होती की मी एस आय टी विशेष चौकशी समिती नियुक्त करतो आणि sudhakarbadgujar यांचे salimkutta बरोबर अर्थात दाऊद इब्राहिम बरोबर काय संबंध आहे आणि मुंबई बॉम्बस्फोटाच्या प्रकरणामध्ये sudhakarbadgujar याचा काही हात होता का याचीही चौकशी करतो असं जाहीर विधानसभेमध्ये बोलले होते. तेव्हा सुधाकर बडगुजरला शिवसेनेने, तात्कालीन शिवसेनेने आपल्या पक्षातून काढून टाकलं, परंतु भारतीय जनता पार्टीने या बडगुजर साहेबाला अत्यंत आनंदाने त्यांचा त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करत हार तुरे गळ्यामध्ये घालत त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश करून घेतलेला आहे. बघा, भारतीय जनता पार्टी काय काय करते, कशा कशा लोकांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देते आणि ती का देते, कशासाठी देते. आता कोणी करायची चौकशी बडगुजरांची किंवा बडगुजरचे गॉडफादर आता स्वतः देवेंद्र फडणवीस झालेत. कोण चौकशी करणार आहे, कोण एस आय टी नेमणार आहे, कोणासाठी एस आय टी नेमायची आहे आणि जी एस आय टीची घोषणा विधानसभेमध्ये केली होती त्याचं पुढे काय झालेलं आहे. ज्याला आपण चोर म्हणतो, डाकू म्हणतो, लुटेरे म्हणतो, यांनी हजारो कोटी रुपये खाल्ले म्हणतो, अशा सगळ्या लोकांना आपल्या पक्षात घेऊन आपल्या पक्षाचा फायदा कसा होईल, आपल्या पक्षाला विजय कसा मिळेल, आपल्या पक्षाची ताकद कशी वाढेल, आपल्या पक्षाचं आर्थिक बळ आणि पाठबळ कसं वाढेल, हे भारतीय जनता पार्टी सातत्याने पाहते. भारतीय जनता पार्टीला न पाप आहे न पुण्य आहे, काही नाही, त्यांना फक्त जिंकायचं, जिंकायचं आणि जिंकायचं. आणि जिंकण्यासाठी मग ते sudhakarbadgujar सारखे किंवा त्याहून त्याहून खालचे लोक सुद्धा ते आपल्या पक्षामध्ये घेतात आणि त्यांच्यावर गोमूत्र शिंपडून त्यांना पवित्र करून घेऊन त्यांच्या हातामध्ये जिल्ह्याची राज्याची सूत्र देतात. पंच्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा जो अजित पवारांनी केला, सिंचन घोटाळा, ज्याची ज्या संदर्भामध्ये मध्य प्रदेशमध्ये भोपाळमध्ये पंतप्रधान स्वतः बोलतात की अशा घोटाळेबाजाला मी सोडणार नाही, आणि आठ दिवसामध्ये अजित पवार भारतीय जनता पार्टीच्या सोबत येतात, त्यांना सोबत घेतलं जातं, उपमुख्यमंत्रीपद दिलं जातं आणि मग त्यांच्याबरोबर सुखाचा संसार केला जातो. ही भारतीय जनता पार्टी आहे. राज्यातल्या प्रत्येक भारतीय जनता पार्टीनं आता त्याचे दाखवायचे आणि खायचे दात नेमके कोणते आहेत ते आता तपासले पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टी जर आपल्या पक्षामध्ये अशा भ्रष्टाचारी लोकाला किंवा ज्यांचे दाऊद बरोबर संबंध आहेत, salimkutta बरोबर ज्यांचे संबंध आहेत, अशा लोकाला जर आपल्या पक्षामध्ये आश्रय देत असेल तर या पाठीमागं काय गौड बंगाल आहे.
किंवा आता सुधाकर बडगुजर अशी भारतीय जनता पार्टीची नेमकी कोणती दुखरी नस आहे की ज्यामुळे देवेंद्र फडणवीसांना, खास करून देवेंद्र फडणवीसांचे चेले गिरीश महाजन मंत्री महोदय यांनी गेली दोन तीन चार महिने सातत्याने प्रयत्न केले, सुधाकर बडगुजर यांना आपल्या पक्षात प्रवेश देण्यासाठी प्रयत्न केले. काय गिरीश महाजनांचं नेमकं दुखणं होतं किंवा त्यांचा काय आतला स्वार्थ होता का, नाजूक काही गोष्टी होत्या, त्याही आता महाराष्ट्राच्या पुढे आल्या पाहिजेत. किती आग्रह होता गिरीश महाजनांचा की कुठल्याही किमतीमध्ये सुधाकर बडगुजर हे आपल्या पक्षामध्ये आले पाहिजे, त्यांनी घेतले पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीसांनी, ते देवेंद्र फडणवीस जे की महाराष्ट्राला तत्वज्ञानाचे ठोस सातत्याने पाजण्याचा प्रयत्न करत असतात, त्या देवेंद्र फडणवीसांनी सुधाकर बडगुजर यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आणि भारतीय जनता पार्टी, महाराष्ट्राची भारतीय जनता पवित्र झाली. आता भारतीय जनता पार्टी इतकं पवित्र या राज्यामध्ये कुठलाही पक्ष नाही. पवित्र लोक आहेत हे सगळे, अगदी ज्यांच्यावर आता पुन्हा गोमूत्र शिंपडण्याची सुद्धा आवश्यकता नाही, हे कायमस्वरूपी पवित्र झालेले आहेत. कारण अशा पापी लोकांना किंवा अशा चुकीच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या चुकीच्या लोकांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांनी पूर्णपणानं आपल्या पक्षाचं कल्याण केले. आणि हे आता सुधाकर बडगुजर आणि त्यांच्यासोबत बबनराव घोलप, आठवतंय ना बबनराव घोलप, शिवसेनेचे तत्कालीन मंत्री बबनराव घोलप, चर्मोद्योग घोटाळा ज्यामध्ये त्यांना तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झाली होती. मित्रांनो, ही तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झालेल्या बबनराव घोलपांना सुद्धा भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिलेला आहे. म्हणजे बघा, ज्यांना ज्यांना शिक्षा होते, जे भ्रष्ट आहेत, त्यांचे संबंध दाऊदशी आहेत, गुन्हेगाराशी आहेत, देशद्रोह्याशी आहेत, अशा सगळ्या लोकांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना पवित्र करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्राचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब करतायत. या पाठीमागे नेमकं काय असावं, काय करणार आहेत हे भविष्यामध्ये महाराष्ट्राचं, या देशाचं नेमकं काय होणार आहे, भारतीय जनता पार्टी या देशाचं आणि राज्याचं नेमकं काय करू इच्छिते, या राज्यातल्या तरुणाला कुठली दिशा दाखवू इच्छिते, या राज्यातल्या जनतेला कुठली दिशा दाखवू इच्छिते, असा एक मोठा आणि गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये असा एक जिल्हा तालुका नसेल की ज्या तालुक्यातून या घटनेच्या संदर्भात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अरे बाप रे म्हणतायत लोक, सुधाकर बडगुजर जो की सलीम कुत्ताचा मित्र आहे आणि salimkutta हा मुंबई बॉम्बस्फोटातला प्रमुख गुन्हेगार आहे, दाऊद इब्राहिमचा हस्तक आहे, यालाही पक्षामध्ये आता भारतीय जनता पार्टीने एकच काम करायचं शिल्लक राहिलंय मित्रांनो. त्यांच्या पक्षाला अध्यक्षच नाही अजून. जे पी नड्डाला वारंवार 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 मुदतवाढ दिली जाते, अशा एका गंभीर स्वरूपाच्या गुन्हेगाराला आता ते आपल्या पक्षाचा अध्यक्ष करतात की नाही, करतात की काय, असा प्रश्न निर्माण झाला. काही सांगता येत नाही. ही भारतीय जनता पार्टी आहे, ज्याला जगभरामध्ये वॉन्टेड म्हणून घोषित केलं तो सुद्धा या पक्षाचा अध्यक्ष सुद्धा होऊ शकतो. हा, अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीची निर्माण झाली आहे. संतांच्या महाराष्ट्रातल्या समान तमाम नागरिकांनी, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांनी आपल्या राज्यात नेमकं चाललं काय आहे याचा विचार करायचा आहे. आज इतकाच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.